नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, ते तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि पुढे पण शेअर करा. जीवनाच्या शोधामध्ये आपण मृत्यूच्या किती जवळ आलो आहोत हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आज लोकांना खूप उकाडा जाणवत आहे, पण AC घेणे सर्वांना परवडत नाही. आज भारतात 500 कोटी झाडांची गरज आहे आणि ही फक्त सुरुवात आहे. 45 डिग्री सेल्सिअस ते 49 डिग्री सेल्सिअसवर आजचे तापमान आहे. 55 डिग्री ते 60 डिग्री सेल्सिअस तापमान व्हायला वेळ लागणार नाही आणि 56 डिग्री सेल्सिअसवर माणूस जगणार नाही. तर सर्वांनी हे समजून घ्यायला पाहिजे आणि आत्तापासूनच आपण दोन तरी झाडे लावली पाहिजेत. एक झाड मोठे होण्यासाठी कमीत कमी 5 ते 7 वर्षाचा कालावधी लागतो आणि पावसाळा लवकरच येणार आहे. तरी सर्वांनी सरकारवर सर्व काही सोडू नये, स्वतः पण काहीतरी करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.